जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक अडोतीसावा पाहणार आहोत. मना प्रार्थना तुजला एक आहे, रघुराज थक्कीत होऊनी पाहे. अवज्ञा कदा होय दर्थी न कीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात श्री समर्थ मनाना प्रार्थना करीत आहेत. त्यांना माहीत आहे की या मनाला रागावून चालणार नाही, त्याला प्रार्थना करून विनंती करूनच वळवावे लागेल, कारण त्याला वळवणं इतकं सोपं नाही. काही मुलं असतात ना, त्यांना शिक्षा करून धाक दाखवून त्यांच्यामध्ये बदल होत नाही, तर त्यांच्याशी प्रेमाने बोलूनच त्यांना वळवावं लागतं. तसं इथे समर्थ म्हणतात, मना प्रार्थना तुजला एक आहे. हे मना, तुला माझी एक कळकळीची प्रार्थना आहे, विनंती आहे, ती तू मनापासून ऐक. बघ तुला ती पटती का, आणि जर का पटली तर त्यावर तू विचार कर. प्रार्थना कोणती? तर रघुनाथ थक्कीत होऊनी पाहे. त्या रघुनाथाकडे तू थक्कीत होऊन बघ, बघ त्याने केवढे हे विश्व निर्माण केले आणि त्यात तो किती अनेक प्रकारच्या लीला करतो. त्याने निर्माण केलेले हे विश्व वर्षानुवर्ष सतत निरंतर चालू आहे, त्यात कधीही बदल होत नाही. जसं आंब्याचं झाड लावलं तर त्याला आंबाच लागेल, त्याला कधी केळ लागणार नाही, कारण त्या रघुनाथाने या विश्वाला काही नियम घालून दिलेले आहेत, त्याप्रमाणे सगळं विश्व चालत असतं, त्यात जरा देखील बदल होत नाही. आपण या विश्वातील सौंदर्याचा, त्या निसर्गाचा मनसोक्त आनंद घेत असतो, त्यावर आपण भरभरून प्रेम करत असतो. पण हे सर्व करीत असताना आपण कधी हा विचार केला का की ज्याने ही सुंदर सृष्टी निर्माण केली ती जर इतकी सुंदर आहे तर मग त्याचा निर्माता कसा असेल, तो किती सुंदर असेल, तो किती देखणा असेल. आपण फक्त या बाह्य सृष्टीतच रमून जातो, कधी आपण अंतर्मुख होऊन त्या निर्मात्याला जाणण्याचा प्रयत्न करीतच नाही. समर्थ म्हणतात, मना, मी तुला ही जी प्रार्थना केली आहे ना, त्याच्याकडे तू दुर्लक्ष करू नको, त्याची तू उपेक्षा करू नको. त्या राघवाला जाणण्याचा प्रयत्न तू जरूर कर. श्रीरामाचा राघव म्हणजे कोण? तर अनंत वेशानी अनंत रूपाने नटणारा भगवंतच आहे.
त्याने जी ही सृष्टी निर्माण केली ना, ती नाशवंत आहे, पण तो भगवंत मात्र अविनाशी आहे. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, तू त्या राघवाजवळच जाऊन राहा, तिथंच वस्ती कर, म्हणजे कायमस्वरूपी तिथेच राहा, कारण खरा आनंद हा फक्त तिथेच आहे. खरं जर बघितलं ना तर त्या भगवंताकडे जायची गरजच नाही, तो आपल्या जवळच आहे. समर्थानेच एका ठिकाणी म्हटलं आहे, सदा सर्वदा राम सन्निध आहे. तो भगवंत सतत आपल्या जवळच आहे, तो लांब नाहीच मुळी. त्याला शोधायला कुठे जायची आवश्यकताही नाही. फक्त तुला आपलं बाह्य जगात अडकलेलं मन हे आतमध्ये वळवावे लागेल, म्हणजे अंतर्मुख व्हायला लागेल. मग तुला तो भगवंत समजेल, उमजेल. त्याकरता काही साधनाही करावी लागेल, तेव्हाच ही गोष्ट शक्य होईल. पण एकदा का तो भगवंत तुला उमगला, समगल समजला तर मग त्यात तुला खरा आनंद आणि शाश्वत आनंद प्राप्त होईल. संसारामध्ये मिळणारं सुख हे क्षणिक आहे, नष्ट होणार आहे, पण आत्मसुख हे कायम टिकणार आहे, शाश्वत आहे. म्हणून हे मना, तू त्या भगवंताजवळच तुझं वास्तव्य ठेव, त्याला विसरू नको, सतत त्याची आठवण ठेव. हा संसार करीत असताना सुद्धा तू त्याला विसरू नको. म्हणून समर्थ म्हणतात, जो या विश्वातील भगवंताची किमया पाहतो आणि त्याचं सतत स्मरण करतो त्याची हाक भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचते. आणि मग तो भगवंतसुद्धा हा कोण बरं मला हाक मारतो असे म्हणून आश्चर्यचकित होतो आणि तुझ्याकडे बघतो, यात शंकाच नाही. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.